रामकृष्ण हरी माऊली. आम्ही राजा टाकळीकर आपल्या सर्वांसाठी संतांची व देवाची सेवा व्हावी म्हणून घेऊन आलो आहोत संतांची महिमा व संतांची कीर्ती. त्याचप्रमाणे संतांच्या ग्रंथातील सुवर्ण अक्षरांचा आस्वाद व संतांच्या अमृतमय वाणीतील गोडवा आपल्यापर्यंत पोहोचण्याची ही देवाची सेवा करत आहोत. याचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी माऊली.
पुढची एक 20-25 वर्ष तारुण्यावस्थेमध्ये जातात आणि मग 45-50 नंतर कधीतरी ज्ञानेश्वरी हाताला लागते आणि कळे कळेपर्यंत तर मरण समोर उभं राहतं. शोकांतिका आहेत महाराज. मनुष्य आयुष्यभर आपल्या जीवनाच्या कल्याणाचं आणि आपल्या जीवनातल्या आनंदाचं साधन शोधत राहतो. हे करू का ते करू का ते करू, ज्ञानाच्या मागे जाऊ का कर्माच्या जाऊ का योगाच्या जाऊ, ह्याच्या जाऊ का त्याच्या जाऊ का त्याच्या जाऊ, 100 साधनांच्या मागे जातो. सगळे शोध घेतल्यानंतर जेव्हा त्याला एक साधन हातात येतं आणि त्याला वाटतं की बस बस बस, आता याच साधनाने आपलं कल्याण. मी का सांगतो ऐका, मानवी जीवनाचा सगळा काळ साधन शोधण्यामध्ये जातो आणि ज्या वेळेला साधन हातात येतं त्या वेळेला आयुष्य संपलेलं असतं. विठ्ठला विठ्ठला.
अशा दोन गोष्टी आहेत ज्या कळणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येकाने त्या कळवून घ्याव्या, नव्हे त्या कळाल्याच पाहिजेत. अशा दोन गोष्टी आहेत, अशा दोन गोष्टी आहेत. एक धर्म आणि दुसरं ब्रह्म. एक धर्म आणि दुसरं ब्रह्म. ह्या दोन गोष्टी आहेत, ह्या कळल्याच पाहिजेत. आम्हाला तो ब्रह्म घोटाळा काही कळत नाही, नाही ना, नाही ना, मग चुना आणून ठेव. तुला जर ब्रह्म नाही कळालं तर तुला बोंबलावं लागणार आहे. करोडो रुपये जरी कमवले असले तरी हेल्या तुला ते करोडो रुपये दुःखातून मुक्त नाही करणार. ब्रह्मदेव, शंकर, विष्णू यांच्याही पेक्षा संत मोठे असतात, मोठे. कारण ईश्वरापेक्षा सुद्धा मोठे असतात. ईश्वरापेक्षा मोठे, हां, ईश्वरापेक्षाही संत मोठे असतात. कसं काय ईश्वरापेक्षा मोठे असतात? ईश्वराची व्याप्ती ही मायाधीन असते. माया प्रतिबिंबित जे चैतन्य, त्या चैतन्याला काय म्हणतात? ईश्वर म्हणतात. मायाबिंबो वशीकृत्य तांशात सर्वज्ञ ईश्वरः.
आणि ही माया ब्रह्माच्या एका अंशावर आहे, काल्पनिक अंशावर तर निरंश आहे ते, पण काल्पनिक अशा एका अंशावर माया आहे. आणि त्या मायेत पडलेलं जे प्रतिबिंब त्याला काय म्हणतात? ईश्वर. म्हणजे
पुढचं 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 मिळावं वाटलं की मिळालेलं नको वाटतं, हा माणसाचा स्वभाव आहे महाराज. तसं तुकोबारायांना मोक्ष मिळाला होता, पण मोक्षाच्या पुढं असं आहे काय की तुकोबाराय मोक्ष नको म्हणतात? त्याचं एकच उत्तर आहे, मोक्षाच्या पुढं जाणारी एकच गोष्ट आहे आणि तिचं नाव आहे भक्ती. बस, त्याचं नाव आहे नामस्मरण. आणि त्या नामस्मरणाची अपेक्षा असल्यामुळं तुकोबाराय म्हणतात आम्हाला मोक्ष नको. का नको? कारण भक्तीमध्ये जे आहे ते मोक्षामध्ये, ऐका उलट बोलतोय मी, ते मोक्षामध्ये मिळायचं नाही, पण मोक्षामध्ये जे आहे ते 100% भक्तीमध्ये मिळेल. ऐका, मोक्षामध्ये जे जे आहे ते सगळं भक्तीमध्ये, पण भक्तीमध्ये जे आहे ते मोक्षात नुसते मिळत नाही महाराज. माझी भाषा नाही, ज्ञानोबाराय बोलतात भगवंताच्या मुखातून 12वा अध्याय काढा. भगवान बोलतात अर्जुनाला, अर्जुना गा तो भक्तू तोची योगी तोची मुक्तू तो वल्लभा मी कांतो ऐसा.
आम्ही यांची कीर्तन ऐकले, त्यांचे चातुर्मास ऐकले, यांचे ऐकले, म्हटलं अजून कपटीपणा गेला नाही. कळलं का तुम्हाला? ऐकले म्हणून तुझ्यात बदल काय झाला? आणि कीर्तन झालं मग म्हणतो जरा पोरग विद्वान दिसतंय बरं का. माझा मुद्दा लक्षात, अगोदर निर्णय करू नका. आणि दुसरा महत्वाचा टप्पा, दुसऱ्याकडून अपेक्षा करू नका. फक्त आणि फक्त ज्ञानोबारायांच्या चरणावर या, ज्ञानेश्वरीकडे या आणि त्यांना म्हणा कृपा कराल ते पाया पडिलो. शब्द फार महत्वाचा आहे. विद्वान लोक ज्ञानेश्वरी अशी वाचतात जसं काय ते स्वतः विद्वान आहे तर समीक्षा करायला माऊलीजी निघाले. या ओवीत असं सांगितलं, त्या ओवीत असं, कानाखाली द्यावी वाटते हो. त्या पडिलो भक्त होऊन ज्ञानेश्वरी पडावं. संताकडे येऊ नका. संताकडे संतांना आवश्यकता नाही, त्यांचं कल्याण झालेलं आहे. पण जर संताकडे आला ना तुम्ही शायनिंग मारू नका.
प्रत्येकाला साधना करून एवढं मोठा होता येतं ज्याच्यापेक्षा दुसरं कुणीही काय नाही, मोठं नाही. निरपेक्ष मोठा, मोठ्यापणे मोठ्यामध्ये दोन प्रकार असतात, सापेक्ष मोठा आणि निरपेक्ष मोठा. सापेक्ष मोठा तर प्रत्येकजण असतोच. सापेक्ष मोठा म्हणजे कोणापेक्षा तरी मोठा, कोणापेक्षा तरी मोठा. जो कसा बी माणूस असला तरीही कुत्र्यापेक्षा गाढवापेक्षा काय आहे?
आहेच ना तो, कारण मनुष्य म्हणून आहे तो भूतानाम प्राणीना श्रेष्ठ, प्राणीनाम बुद्धिजीविनः बुद्धिमत्सु नराश्रेष्ठ असं म्हटलं गेलेलं आहे. बुद्धिमानामध्ये मनुष्य श्रेष्ठ ना, मनुष्य मोठा आहे पण त्याची भूक तेवढ्यावर नाही भागत.
असतात असं शास्त्र आपल्याला सांगतं. संतांमध्ये दोन प्रकार असतात, एक साधनसिद्ध संत असतात आणि एक अजानसिद्ध संत असतात. साधनसिद्ध संत आणि अजानसिद्ध संत यांच्यामधला फरक काय करायचा? अजानसिद्ध संत संत म्हणूनच अवताराला येतात. उदाहरण सांगायचं झालं तर ज्ञानेश्वर महाराज, ज्यांच्या चरित्रामध्ये त्यांच्या वाङ्मयामध्ये कुठेही आपण केलेल्या साधनेचे उल्लेखही सापडत नाहीत. ज्ञानोबारायांनी केलेलं चिंतन, ज्ञानोबारायांचे अभंग, ज्ञानोबारायांचं वाङ्मय जर आपण पाहिलं तर मी हे केलं, मी ते केलं, मग मी असं केलं, मग मी तसं केलं, अशा पद्धतीचे उल्लेख सापडत नाहीत. ज्ञानोबाराय अजानसिद्ध संत आहेत, संत म्हणूनच अवताराला आले. त्याच्यामध्ये त्यांनी बाकी काही केलं नाही. संत म्हणून अवताराला आले, संत म्हणून कार्य केलं, संत म्हणूनच समाधिस्थ झाले. अजानसिद्धाचं लक्षण आहे. पण साधनसिद्ध संत मात्र दिसायला माणूस म्हणून अवताराला येतात, पण संतत्व पदावर कसं पोचायचं असतं याचा वस्तुपाठ घालून देण्याकरता म्हणून साधन स्वीकारतात, त्यांना साधनसिद्ध संत म्हणतात.
यांना विवेक कशाला म्हणतात हेच माहिती नाही, यांच्या बापाला कधी विवेक शिवला नाही आणि हे दुसऱ्याला विवेकवंत. तुकोबाराय म्हणतात ढोराला राजहंस ढोराचं नाव ठेवलं तर राजहंसाचे गुण त्याला येणार आहे का? महाराज राजहंस त्याला म्हणतात, राजहंस त्याला म्हणतात जो फक्त फक्त मोती खातो. स्वाभिमानी राजहंस. ते असं उग कोणी उष्टे टाकलेले आणि ते कावळ्याची अवलादी, भाकरी टाकून दिल्या भिडले कावळे, कोणी वखलं भिडले कावळे. काय झालं गेलं हे वखलेलं घेणाऱ्या कावळ्याच्या अवलादी आहे. कारण कीर्तनाला आपण आलो म्हणजे कीर्तनकारावर किंवा सप्ताह करणाऱ्यावर उपकार करण्याकरता नाही आलो, स्वतःवर उपकार करण्याकरता कीर्तनाला जा. स्वतःचं कल्याण व्हावं या उद्देशाने कीर्तनाला यावं. प्रत्येकाने कीर्तनकारापासून सगळ्यांनीच, कीर्तनकारांनी स्वतःवर उपकार करण्याकरता झकमाऱ्या कराव्या, संत परोपकारी आहे फक्त. संतत्व जोपर्यंत प्राप्त झालेलं नाही, जोपर्यंत साधकत्व आहे तोपर्यंत ही साधना स्वतःवर उपकार करण्याकरता करायचे. स्वतःवर. सगळ्याला सारखं पुण्य आहे महाराज कीर्तनाचं, कथेचं. सांगणाऱ्याला तेवढंच पुण्य आहे, ऐकणाऱ्याला तेवढंच पुण्य आहे, सांगणारा ऐकणाऱ्याला जीव घालणाऱ्याला तेवढंच पुण्य आहे. तिथलं झाडून का आपुल्या संचिता वाचून या. आणि जर मग एखाद्याने आत्महत्या केली, त्याला त्या जन्मात फेडावं लागणारं कर्म त्याने जर फेडलं नाही तर पुढच्या जन्मात व्याजासह ते फेडावं लागतं, फेडावंच लागतं. मेला म्हणजे काय झालं? मरण मग एक स्थूल शरीर फक्त नष्ट होत असतं. स्थूल शरीर नष्ट झालं म्हणजे त्याच्यातला जीवात्मा नष्ट नाही होत. जीवन देखे मरण, धरी नवी सांडी जीर्ण. भगवान म्हणतात वासांशी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा न्यन्यानि संयाति नवानि देही.
अर्जुन गुणे मुक्त झालो तुझे पटे. काय ज्ञानोबारायांचे शब्द आहेत. गुंतलो होतो अर्जुन गुणे, मी अर्जुन आहे, महारथी आहे. प्रत्येक शब्द नीट ऐका बरं का. अर्जुन स्वतःला काय समजतोय? मी महारथी आहे हा अहंकार आहे, मी मोठा आहे हा अहंकार आहे. अर्जुन सोडून द्या आणि तुमच्याकडे घ्या. तुम्ही मार्केटमध्ये तुम्ही काय समजा, मला असं बोललं, मला ओळखत नाही तो अजून, तूच तुला ओळखत नाहीस. कोण आहात तुम्ही? का म्हणून तुम्ही भांडणं करताय? का म्हणून तुमच्या आतला जिवंतपणा तुम्ही बर्बाद करतायत? त्या चैतन्याला भेटत नाहीत तुम्ही, त्याला ज्ञान म्हणतात. जो भेटायला लावतो तो, जेथ न पाहता भेटे आपण अपे ते ज्ञान. हे ज्ञानोबारायांची ज्ञान शब्दाची व्याख्या आहे.